वस्ताद सखाराम गव्हाणे यांचा पट्टा येतो आणि पांढरी जांग परिधान केलेला पैलवान आहे ओमकार पाटील, शिराळा सराव करतो. वस्ताद मिठू मुळे यांचा पट्टा येतो. अतिशय घट्ट आणि काटा कुस्त्या जोडायचं काम केलं युवराज भाऊ मांगुले आणि धनुभाऊ खवसे यांनी. चड्डी
हा, पाटील ऐका ना, चड्डी नका धरू, चड्डी धरून कुस्ती नाही, फक्त शेवटचे दोन कुस्त्या चड्डी धरून ये. नाही नाही, हे आमचं पहिलं ठरलं गावा सरपंचांचं आमचं, फक्त शेवटचे दोन कुस्त्या चड्डी धरून ये, चड्डी धरून नाही.
फक्त शेवटच्या दोन कुस्त्या चड्डी धरून आहेत.
हॅलो पाटील, हो ऐका, ए थांब जपे, तू पाहिलं नाही तो पाहिलं नाही, ज्याच्यात बळ आहे तो बोट मोडीन, तू देऊ नको ना, देऊ नको बोट, ही कुस्ती गरज दे.
बोट देऊ नका, बोट घेऊ नका. पोस्टरवरील चार नंबरची कुस्ती विशाल घोरपडे, वैजू बाभूळगाव, भागवत जाधव बार्शी तयार होण्याचे मैदानात पैलवान. विशाल घोरपडे, भागवत जाधव, ऋषिकेश लांडे, तुषार अरुण तयारीला लागा पैलवान. मनोज फुले, अनिल लोणारे तयारीला लागायचे पैलवान. कुस्ती कडेला गेली. थांबा हलगीवाले, कुस्ती कडेला गेल्यावर प्रतिस्पर्ध्याला दुखापत झाली नाही पाहिजे. दोन्ही पैलवानांनी त्याची काळजी घ्यायची. खेळ दाखवायचा आणि इनाम घ्यायचा आहे पैलवान. मयूर आणि ओमकार ताकद घ्यायचा काम चालू आहे. आता खेळ दाखवा. गावकऱ्यांना तुमच्याकडून निकाली कुस्तीची अपेक्षा आहे. कोण लढला कोण हारला याच्यापेक्षा कोण कसं खेळलोय हे बघतात गाववाले. वाजवा.
मागे घ्या कुस्ती. ओमकार मागे नाही सरकायचं. ओमकार खेळ दाखवा. कडेला सुकलेली माती असेल तर ती टाका, दोघांच्या अंगावर टाका. खेळ दाखवा पैलवान. ओमकार कुस्ती करायची. ओमकार दोघांचे वस्ताद इथे हजर आहेत मैदानाला. वस्ताद तुकाराम गव्हाणे आणि वस्ताद मिठू मोहिनी पैलवान. ओमकार पाटील मागे नाही सरकायचं, खेळ दाखवा ओमकार.
हॅलो ओमकार पैलवान, ओ तुम्ही हातात हात देऊ नका, बोटात बोट दिले ते मोडणारच. तुम्ही त्याच्यात माग सारखा kusti पुढे चालून करा, पुढे चालून कुस्ती करा, मागे नका सरकू. ओ हलगीवाले थांबा दोन मिनिटं, त्यांना कळून द्या ना काय चाललंय काय नाही, लोकांना कळून द्या. तू मागे सरकले त्याला काय कधी व्हायची कुस्ती, रातभर जरी जुजले तरी तुम्ही चालून कुस्ती करा, चालून दोघं बी जागेवर. हा मयूर बोट नका धरू रे, कुस्ती कर मोकळी. हा अशी
हो पैलवान
हा काय नाही, एकमेकाला ठोके टाका काही करा, पण फक्त बोटात बोटे नका देऊ. लढा वडा.
खेळ दाखवा. मयूर आणि ओमकार चला.
पाटील तुम्ही मागे नका सरकू, पुढे चालून कुस्ती करा. मयूर दोघं एकमेकाचे बोट नका धरून मोकळी कुस्ती करा. हा मागे सरकू नका, चालून कुस्ती करा. बोट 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 सोडा, बोट सोडा. हा धरा नीट करा कुस्ती.
अतिशय नैसर्गिक खेळ चालू आहे, पण हा pehalwan kushti चालू आहे. तिकडे या आता, तिकडे. ओंकार आणि मयूर खेळ दाखवा. ओंकार बाहेर पळू नका, कुस्ती करा. चला विशाल घोरपडे आतमध्ये यायचे, याच गावचा पैलवान आहे. आणि भागवत जाधव बार्शी, दोन्ही पैलवानांनी मैदानात यायचंय तयारी करून. खेळ दाखवा पैलवान.
पंचांनी आहे ना थोडी माती टाका बरं त्यांच्या अंगावर, सापका सटकी राहिली जरा. तुम्हाला दम लागतो का नाही? थांबा, हलगीवाल्याला दम खाऊन द्या जरा. दम खाऊन द्या हलगीवाल्याला. जपे कुस्ती करा पाटील.
बोट सोडा.
बोट सोडा, बोट सोडा. हा हा मधी घ्या कुस्ती, मधी घ्या तशी. हा मयूर मधी घे.
मयूरचा कब्जा घेतलाय ओमकार पाटीलने.
हा थांबा जरा, सांगून दे, वाजू नका आता मी सांगितलं. ते काय बोलल्याशिवाय ना ते कळणार नाही कुठे.
मयूर जपेचा कब्जा घेतलाय ओमकार पाटीलने. चड्डी धरायची नाही ओमकार, चड्डी नाही धरायची. ओके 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 ओके.
अरे पहिलवान तू तू कशाला देतो बोट? ग्रीप धर ना तुझ्या पद्धतीने. ते आता सांडी मोडणार करंगळी तू मोड, पाय करायचं कर, तू पाड त्याला, चड्डी नको धरू, पाड कसं मोडायचं पाड.
त्याला पकड तोडायची म्हणल्यावर तो करणार ना.
आता तो ग्रीप तोडणार म्हणलं बोट तोडणारच ना. हा तोडते तिकडे, आमच्याकडे तोडते. ए कर रे, धरा पाटील पाडून टाका त्याला, चला. ए धर मयूर, धरा की कब्जा घ्या. हा धरा. अरे सरळ का आता कंबर दिलंय तुला हातात त्यांनी. हा नका वाजू राव तुम्ही, आम्हाला सांगू द्या मला काहीतरी, त्याला कळलं पाहिजे ना काय डाव मार राहिले काय नाही. काय वाजवले त्यांच्या अंगात येतं का? इथं डोकं दुखायला लागलंय फार. त्यांना काही कळत नाही तुम्ही हलगी वाजिता का नाही वाजिता. हा होईन जरा.
त्यांच्या डोक्यात एकच उद्देश असतो, कुस्ती चितपट करायची. हलगी वाजवा नाही तर नका वाजवू.
खेळ आहे, खेळाचा आनंद घ्या सगळं.
किल्ले तोडून निघाला मयूर जपे. ओमकार पाटील खेळ दाखवा.
विशाल घोरपडे चला आखाड्यात. थांबा थांबा. विशाल घोरपडे,
मयूर शेवटचा एक मिनिट दिलाय गाववाल्यांनी.
भागव भागवत जाधव चला.
बार्शी
बार्शी.
विशाल घोरपडे आलाय. भागवत जाधव चला.
ऋषिकेश ऋषिकेश लांडे.
विशाल घोरपडे याच गावचा पैलवान आहे, आंबेलवाडीला सराव करतो. वस्ताद सखाराम गावाने यांचा पट्टा आहे. पंचांनी निर्णय घ्यायचा तो.
थांबा थांबा, विशाल घोरपडे आलाय तो दुसरा येऊस तर चलू द्या कुस्ती, चलू द्या.
भागवत जाधव आलाय का?
ऋष हा
हा आला.
ए भाऊ, होणार नाही कुस्ती,
थांबा राव मामा.
सोडून घ्या कुस्ती. अरे होणार नाही चिकन पारला.
चला ऋषी लांडे आणि
ऋषी लांडे, तुषार अरुण तयारीला लागा पैलवान. मनोज फुले, अनिल लोणारे, एक नंबरची कुस्ती आहे. तुषार अरुण मैदानात आला, वाड्या पार्कला सराव करतो. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल तात्या गुंजाळ यांचा पट्टा येतो. प्रतिस्पर्धी आहे तुषार सॉरी ऋषिकेश लांडे, पारनेरला सराव करतो. वस्ताद युवराज पठारे यांचा पट्टा येतो.
मयूर आणि ओमकार खेळ दाखवा आणि कुस्ती चितपट करून इनाम घेऊन जा.
हॅलो गावकऱ्यांना सोडायची कुस्ती. ऐका ना, जो पहिला पॉइंट घेईन तो विजय. आता पॉइंट पॉइंट जो पहिला पॉइंट घेईन तो विजय.
पॉइंट वर कुस्ती. चला
हा
चला पाटील आणि जपे, जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित करण्यात येईल. चड्डी भरायची नाही, पूर्ण गुण दिला जाणार नाही.
आता सारखा बाजूला मीच पंच आहे. आता एक कुस्तीला मी पंच आहे.
सर्व
थांबा, आता कोणी मध्ये जाऊ नका.
प्रेक्षकांना सगळ्यांना माहितीसाठी सांगतो, जो पहिला गुण घेईल तो विजयी घोषित करण्यात येईल. आजच्या मैदानातली ही पहिलीच कुस्ती आहे जी गुणावरती होणार आहे आणि कुस्तीला पंच आहेत स्वतः युवराज भाऊ करंजुले.
कुस्ती व्हायना म्हणून गुन्हा.
विशाल घोरपडे आणि भागवत जाधव यांच्या कुस्तीला मान्यवर आहेत उद्धव नरवडे आणि अनिल भवार. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मैदानात यायचंय आणि ती कुस्ती लावायची आहे.
चला पाटील आत,
आणि आप्पासाहेब वांडेकर यांना देखील विनंती करतो की त्यांनी मैदानात यायचंय विशाल घोरपडे आणि भागवत जाधव यांची कुस्ती लावण्यासाठी. विशाल घोरपडे याच गावचा पैलवान आहे, आंबेलवाडीला सराव करतो, वस्ताद सखाराम गावाने यांचा पठ्ठा आहे. आणि भागवत जाधव बार्शीला सराव करतो.
चला मयूर पाटील कुस्ती करा.
मयूर आणि ओमकार गुण घेऊन विजय संपादन करायचा आहे. खेळ दाखवा.
वाजलेलं डोकं उठत का समजत नाही.
ओमकार तू मागे सरकतोय, कसा खेळ होईल, कसा कुस्तीचा निकाल लागेल?
या सोडून जाऊन दे. अय मयूर चला, अय चला.
चला पंच पंचांच्या निर्णयानुसार ही कुस्ती बरोबर सोड सोडण्यात येत आहे.